बघा मित्रांनो, एक कस्टमर आले होते, तोपर्यंत दुसरे पण कस्टमर आले, त्यांचं पण आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
कुठनं आलाय काय?
आम्ही चौधरवाडीतून आलोय.
चौधरवाडी कुठं गाव?
सर्कलवाडी शेजारी.
बर बर. आणि किती दिवसापासून काय आता काय रिपेअर करण्यासाठी आलाय किंवा?
आता बॅटरी पंप जरा चार्जिंग होत नाही, त्यासाठी आलेलो आहे आणि हा सर्व्हिसिंग करण्यासाठी घेऊन आलेलो आहे.
जय जवान जय किसान. आपण वाठार स्टेशन, कोरेगाव तालुक्यातील, सातारा जिल्ह्यातील वाठार स्टेशन या ठिकाणी आलेलो आहे. आणि बरोबर इकडं माझ्या पाठीमागं लोणंद आहे, इकडे सातारा, सातारा समोर आपण जाऊन बघू शकताय. पाठीमागं व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय तुम्ही की HP चा पंप आहे आणि पाठीमागं तिकडे शिवतेज फर्निचर अशी दुकान आहेत. आणि आज आपण या ठिकाणी आलेलो आहे, बघू शकताय तुम्ही आदित्य सेल्स अँड सर्व्हिस. शेतकऱ्यांसाठी लागणारी प्रत्येक वस्तू या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपण सर्वात प्रथम व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या गोष्टी या एकाच दालनामध्ये आपल्याला मिळणार आहेत हे जाणून घेऊया. चला माझ्या बरोबर. मित्रांनो बघा, एक शेतकरी म्हटलं तर अनेक ठिकाणं फिरायला लागतं, परंतु अनेक गोष्टी जर एकाच जागेवरती एकाच दुकानामध्ये मिळणार तर तुमचं जास्त फिरायला लागत नाही, आर्थिक बचतही होती आणि एकदम विश्वसनीय. आपण कोणत्याही दुकानात यायचं म्हटलं तर मित्रांनो आधी विचारपूस करून येत असतो. एखादी ते ऍडव्हर्टाईज करायची म्हटलं तर त्याचा बॅकग्राऊंड सगळं काढून येत असतो. आपण आदित्य सेल्सच्या माध्यमातून आज तुमच्यासमोर कोणत्या कोणत्या गोष्टीत कोणती कोणती प्रोडक्ट आहेत हे जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर दादा आहेत, त्यांच्या माध्यमातून आपण बऱ्याच गोष्टी जाणून घेऊया. दादा नमस्ते, प्रथम आपलं नाव सांगा.
नमस्ते, मी कालिदास धुमाळ, आदित्य सेल्स अँड सर्व्हिसचं सर्वे सर्वा.
काय सांगचाल की लोकांना, बघा मी तर सगळी विचारपूस करून आलोय, आपली सर्व्हिस चांगली, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, परंतु किती वर्षापासून आपला व्यवसाय आहे किंवा हा बिझनेस आहे याच्या संदर्भात किंवा यातील काय नॉलेज आहे आपल्याला हे सांगचाल.
मी 18 जानेवारी 2018ला दुकान सुरू केलं, पण त्याच्या अगोदर मी 5 वर्ष दुसरीकडे शिकायला होतो. प्रथम मी सगळं हा मेंटेनन्सचं नॉलेज घेतलं, म्हणजे मला दुरुस्ती करता आली पाहिजे, लोकांना सेवा देता आली पाहिजे. विकणारे भरपूर आहेत पण सेवा देणारे नाहीत. त्याच्यामुळं मला थोडंसं ते वाटलं की आपल्या भागात जर करायचं असेल तर लोकांचा विश्वास आपल्यावर आहे, त्या हिशोबानं त्यांचा विश्वासघात होऊ नये की आपण त्यांना पहिली सेवा पुरवली पाहिजे. त्या हिशोबानं मी अगोदर शिकलो आणि नंतर मी हे 2018ला सुरू केलं.
नक्कीच मित्रांनो बघा, पहिल्यांदा पूर्ण अनुभव घेतला. आज सर्वात महत्वाचं वस्तू विकणं सोपं आहे, परंतु त्या शेतकऱ्याला किंवा त्या व्यक्तीला त्या गोष्टीची सर्व गोष्टी पूर्तता करणे, एखादा पार्ट बिघडला, काय झालं, जागेवरती जाऊन रिपेअर करणे, या सर्व गोष्टी सर्वात महत्वाचं सर्व्हिस फार महत्वाची आहे. आणि ती सर्व्हिस दादांनी स्वतः अनुभवली, स्वतः शिकली आणि नंतर व्यवसाय चालू केला. तर आपण जाणून घेऊया आता कोणत्या कोणत्या गोष्टी दादांच्या या दुकानामध्ये आहेत ते. एखादा शेतकरी आपल्या इथं आला तर त्याला कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही देऊ शकताल?
आता प्रथम बघा, आपण सुरुवात करू. हा शेणाचा गाडा आहे. हा बळीराजा कंपनीचा आहे, आपण ते देऊ शकतो. हे सह्याद्री अग्रो कंपनीचे संगमनेर, हे आपल्याकडे कुटी मशीन आहे. तसंच ही पारसची आहे, जे नामांकित कंपन्या आहेत, ही पारस कंपनीची आहे. ह्या दुसऱ्या छोट्या हंसटोकाच्या आहेत. तसंच आपण टोमॅटो आणि याच्याकरता, स्ट्रॉबेरी करता कॅरेट सुद्धा ठेवलेले आहेत. तर हे बाकीच्या गोष्टी आहेत आपल्याकडे. टोकन यंत्र आहे, कोळपणी यंत्र आहे. हे शेण काढण्याकरता खोरं लागतं, दाताळे, खोरे आहेत, फावडे आहेत. परत हे टोकन यंत्र आहे छोटस. तसंच आपल्याकडे हे मॅट आहेत गायींसाठी, हे सह्याद्री अग्रोवेटच्याच मॅट आहेत की याला 1 वर्षाची गॅरंटी आपण देतो याला. तसंच आपल्याकडे आता हे सह्याद्री अग्रोचं दूध काढणी यंत्र आहे. हे सिंगल बकेटवाला आहे, त्याला इंजिन आहे येतं. ह्या बाकीचे लागणारे स्प्रे पंप सुद्धा आहेत. हे सगळे स्प्रे पंप जे बॅटरीवर चालणारे आहेत. हे खालचे जे स्प्रे पंप आहेत सगळे ते इंजिन वरती चालणार आहे, म्हणजे पेट्रोल इंजिन लागतं. हे कोळपणी यंत्र आहे आणि याला आपण उसाला बाळभर सुद्धा घालू शकतो. त्याच्यावर आता पेरणी यंत्र सुद्धा आम्ही आणतोय. तर पेरणी यंत्र आणल्यानंतर लोकांना अजून थोडस की सोपं काम होईल. जिथं छोटं शेत आहे तिथं ट्रॅक्टर जात नाही, अशा ठिकाणी ह्याचा उपयोग होऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे इथं आता हे टप आहेत, हे पारसचेच आहेत की जनावरांना खाद्य घालण्यासाठी हे टप लागतात, दुधासाठी किटल्या लागतात. ह्या सह्याद्री अग्रोच्याच मिल्किंग मशीन आहेत, सिंगल बकेटवाल्या, डबल बकेटवाल्या. हे शेंगा फोडणी यंत्र आहेत, नारळ सोलणी यंत्र आहे, कोयता आहे, खुरपे आहेत, हे ब्रश कटर आहे. हे पेट्रोलचं इंजिन आहे जे 3 HP, 3 H तुमच्या याच्यामध्ये पाण्यासाठी जे लागतं त्याच्यासाठी आहे. म्हणजे याचा इन आणि आउटलेट दोन्ही पण 3 इंच मध्ये आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याकडे आता हे मॅट आहेत सगळ्या. तसंच आपल्याकडे हा किटल्या आहेत दुधासाठी, ह्या पाईप लागतात, STP साठी पाईप लागतात, वरती STP आहेत, कार वॉशर आहेत, इंजिन आहेत. हे इंजिन सुद्धा दुधाच्या मशीनला, कुट्टी मशीनला किंवा आपल्या STP मशीनला गोटा धुण्याकरता वगैरे जर जिथं लाईटची सोय नाही त्या ठिकाणी आपण ते इंजिन लावू शकतो. हे लागणारे त्याला सगळे बेल्ट आहेत, म्हणजे इंजिन असेल, STP असेल किंवा दूध मशीन असेल, कुटी मशीन असेल त्याकरता. आणि ही जी नेट आहे ते आपण ही नेट काकडी, दोडका, कारला आणि वाटाण्याकरता ह्याच्यात साईज मध्ये आहे वेगवेगळी, ही सुद्धा आपण उपलब्ध केलेली आहे. त्याप्रमाणे इकडे जे आहेत ते सगळे आपल्याकडे स्पेअर पार्ट आहेत. म्हणजे आपण जी सर्व्हिस देतो, प्रत्येक जी आता आपल्याकडे वस्तू देतोय त्याचं प्रत्येक स्पेअर पार्ट आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे आपण पहिल्यांदा स्पेअर पार्ट ज्या कंपनीचं उपलब्ध होतील तेच विकतो आणि ब्रँडच विकतो. तर आपल्याकडे हे सगळे स्पेअर पार्ट सगळे उपलब्ध आहे. आणि मी स्वतः मेकॅनिक असल्यामुळे मी ते सगळं मला त्यातलं नॉलेज असल्यामुळे मी सगळे उपलब्ध करून ठेवतो. असे आपल्याकडे सगळ्या गोष्टी उपलब्ध करून ठेवलेल्या आहेत. आता ही आपल्याकडे ही सुद्धा श्रेणी आहे, म्हणजे GT शक्तीचे 12-8 पंप म्हणजे 12 व्होल्ट 8 अँपिअरचे जे बॅटरी असतात ते 12 व्होल्ट 12 अँपिअरचे बॅटरी आणि हे डबल मोटरमध्ये येतात, असे हे पण आपलं उपलब्ध करून घेतले. त्याचप्रमाणे ह्या गन आहेत, म्हणजे STP pump, petrol pump, ह्याला जे स्प्रे पंपाला लागणाऱ्या सगळ्या गन आहेत, हे सगळे स्पेअर आहेत. बेल्ट आहेत, पेट्रोल पंपाचे आहेत, बॅटरी पंपाचे आहेत, ब्रश कटरचे आहेत, हे सगळे लागणारे नोझल आहेत, चार्जर आहेत. ह्या सगळ्या कॉपर वाइंडिंग मध्ये मोटर आहेत, जे की आपण फक्त कॉपर वाइंडिंगच मोटर आपण कुटी मशीन बरोबर देतो किंवा STP ला लागणारे असतील. ह्या 3 HPच्या मोटर आहेत सगळ्या. आणि हे बाकीचे सगळे लागणारे स्पेअर, जे कुठला अगदी छोट्या स्प्रिंग पासून ते मोठ्यापर्यंत जेवढं लागतंय तेवढं सगळं आपण उपलब्ध करून देतो. प्रमाणे आपण आता ह्या दूध मशीनला लागणाऱ्या पाईप आहेत, म्हणजे मिल्क पाईप असते ही आणि छोट्याशा एअरचे पाईप असतात, ह्या सुद्धा उपलब्ध करतो. गायींसाठी आपल्याकडं हे वॉटर बाउल आहेत, जे की गायींसाठी आता बरेचसे शेतकरी आहेत की जेणेकरून ऑटोमॅटिक करण्याकडे बघतात की थोडस श्रम कमी लागतील, ते गायीने ह्याच्यात तोंड घातलं की ऑटोमॅटिक पाणी येतं आणि परत तोच काढलं की बंद होतं. असंच हे सगळे. ही नंतर तुम्हाला एक जाळी आणलेली, जे की आता शेतीच्या कडेने लावतात, आपल्याला जसं नेट असते,
हिरवी नेट जशी होती त्या पद्धतीने.
त्याप्रमाणे आहे हे. असेच सर्व आहेत. आणि आपण आता असं आहे की हे कुटी मशीन आणि जे काही सबसिडीवर येणारे आहेत ते आम्ही स्वतः इथंच आम्ही मॅडम आहेत ते सगळं लॅपटॉपवरती आम्ही ते फॉर्म बिम भरतो, जेणेकरून शेतकऱ्यांना त्रास होऊ नये की एकाच ठिकाणी सर्व उपलब्ध हो.
म्हणजे जे शासकीय काय सबसिडीज वगैरे येतात त्या सुद्धा आपल्या इथं केले जातात.
हो, अनुदानाचे जेवढे जेवढे आहेत ते आम्ही स्वतःहून सगळे फॉर्म भरून घेतो आणि शेतकऱ्यांना सेवा डिलिव्हरी देईपर्यंत आम्ही हो, सेवा आहे चाललेली, त्याप्रमाणे सगळं करतो आम्ही.
थोडक्यात सेवा बी चाललेली आहे. नक्कीच. मग आपण थोडस मॅडम कडे जाऊया की त्या पद्धतीतनं काय कोणत्या गोष्टी केल्या जातात किंवा कुठल्या गोष्टीला सबसिडी हे सुद्धा जाणून घेऊया.
हा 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 नक्कीच.
मित्रांनो, एका रथाचं एक चाक व्यवस्थित चालून उपयोग नसतो, दोन्ही चाकं चालली तर रथ पुढे धावत असतो. ताई आहेत आपल्या, त्यांच्या माध्यमातून सांगितलं सबसिडी. काय सांगचाल की कोणत्या कोणत्या गोष्टीवरती शेतकऱ्यांना सबसिडी किंवा काय?
सबसिडी प्रथमतः शेतकऱ्यांना जे दैनंदिन रोजच्या वापरात म्हणजे अगदी शेतीला पंप लागतो, त्या बॅटरी पंपाला सबसिडी मिळते. तुमच्या पेट्रोल पंपाला असेल, तुमच्या दूध काढायच्या मशीनला असेल किंवा तुमच्या चाप कटरला असेल, सर्वांना सबसिडी ही शासकीय अनुदानातून मिळते. त्यासाठी पात्र असणाऱ्या मशीनचं टेस्ट रिपोर्ट म्हणा, डीलर सर्टिफिकेट म्हणा, GST bill किंवा कोटेशन हे सगळं आमच्या मार्फत पुरवलं जातं आणि शेतकऱ्यांना बाहेर कुठं न जाता यावं म्हणून ती आम्ही सोय करून दिली की इथेच फॉर्म भरून तुमचे पुढे कागदपत्र अपलोड करण्यात येईल.
त्याचबरोबर दादांना सांगितलं, मेंटेनन्स संदर्भात बी आपण बरंच काम करताय, काय सांगचाल किंवा तुमच्या माध्यमातून एखादा नवीन महिलांना असा व्यवसाय उभा राहू शकतो किंवा काय, असं थोडं सांगचाल?
नाही, निश्चितच. बॅटरी पंप हे काय अगदी छोटी गोष्ट आहे म्हणजे माझ्यासाठी तर असेल, जे नवीन करणार आहे त्यांना पण एक चांगला स्कोप आहे की काहीतरी एक शिकण्याचं माध्यम आणि एक स्वपायावर उभं राहण्याचं.
आता सांगायचं झालं तर माझी पत्नी आहे. मला एक 5 वर्षापासून मला ती सहकार्य करते. म्हणजे तिनं बघून बघून माझ्या हाताखाली ती सुद्धा आता सगळे पंप दुरुस्त करते.
झाले.
म्हणजे पेट्रोल पंप असेल, बॅटरी पंप असेल, STP pump असेल, जिथं थोडंफार कुठं नाही होत तिथं मी करतो. पण मी जरी दुकानावर नसेल, दोन दोन दिवस जरी नसलो तर ती एकटी सांभाळते. त्याच्यामुळं खरं तर आज तिच्या साथीमुळेच इथपर्यंत आलेलो आहे.
नक्कीच. मी म्हंटल ना, एका चाकानं काय चालत नाही, दोन्ही चाकानंच रथ चालत असतो.
हो. नक्की.
आणि ते आपल्या माध्यमातून उदाहरण आहे. आणि काय लोकांची सर्व्हिस किंवा लोकांची, आता तुम्ही एवढं करताय, 8-10 वर्ष झालं करताय, लोकांच्यात काय म्हणजे भावना आहे की सर्व्हिस तुमच्या किंवा काय सर्व्हिस विषयी?
नाही, मी आता बऱ्यापैकी बघा, माझ्याकडे 170 गावं येतात आता. म्हणजे इकडं कुडाळ मेढा असेल, इकडं रहिमतपूर, भाडळेखोरं पूर्ण, इकडं ह्या बाजूला फलटण साईडला जे काळजापूर वगैरे तिथून लोक आहेत, इकडे हिंगणगाव, ह्या गोष्टी असे टोटली सगळे. आणि आमचा भाग तर आहेच तो पूर्ण. तर आपलं मेन काम सर्व्हिसचं असल्यामुळे आपण विश्वासानं काम दिलं. असे लोक आहेत आता बरेचसे की लोक पंप ठेवून जातात किंवा कुठलीही वस्तू, दूध मशीन असेल की तुम्ही करा. आम्ही आणि आमचं एक असं आहे की समोर कस्टमरच्या समोर काम करायचं की जेणेकरून त्याला काय असेल, झालं असेल किंवा त्याला ही वस्तू टाकायची की एखादा पार्ट टाकायचा, तर त्यांना विश्वास बसला पाहिजे की खरंच गेलाय का. आणि कस्टमर जरी नसेल, काही लोकांचा इतका विश्वास आहे की ते विचारत सुद्धा नाहीत आम्हाला की तुम्ही हे काय केलं म्हणून. तर आम्ही ते जे लागतंय तेच टाकतो, बाकी दुसरं काय नाही. पैसा हा कमवायचाच आहे, पण तो विश्वासानं आला पाहिजे. लोकांचा विश्वास आपल्यावर बसला पाहिजे. त्यामुळे ऑटोमॅटिकली येतो. तुम्हाला जर एखाद्या कस्टमरला जर आम्ही तो विश्वास दिला तर तो 10 लोकांना सांगतो. ह्या विश्वासावरच आजपर्यंत आम्ही 8 वर्षात आम्ही इथं स्वतःच्या जागेत इथं आलो आहोत.
तोच टिकतो आणि त्यातच समाधान मिळतं.
नक्की नक्की.
बघा मित्रांनो, बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या. व्यवसाय करण्याबरोबर सर्व गोष्टी, सर्व्हिस असेल किंवा काय, किंवा एक सेवा सुद्धा आज ज्या सरकारी सबसिडीज असतात त्या सुद्धा आपल्याला दादांना किंवा ताईंना सांगितलं, त्यांच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत एकाच दालनामध्ये, एकाच ठिकाणामध्ये मिळतात. सर्वात प्रथम आपला पत्ता परत एकदा सांगा, मी पण सांगितलेला आहे.
आपला पत्ता आहे वाठार स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, लोणंद सातारा रोड, HP पंपाच्या समोर, शिवतेज फर्निचरच्या बाजूला.
आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9969389550.
आपण व्हिडिओ मध्ये म्हटलं प्रमाणे लगेच ताई मशीन पंप आला आणि रिपेअरिंगला सुरुवातही झाली. आपण व्हिडिओ चालू असताना कस्टमर आले. दादा नमस्ते, कुठलं गाव?
गुजरवाडी, पळशी गुजरवाडी.
पळशी गुजरवाडी. किती दिवसापासून इथं म्हणजे तुम्ही घेताय, खरेदी करताय, सर्व्हिस कशी, काय सांगताल?
8 वर्ष झाले.
8 वर्ष झाले जसं दुकान टाकलंय तसं?
हो, दुकानदार.
काय म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सर्व्हिस मिळते?
व्यवस्थित, व्यवस्थित सर.
एकदम घरच्यागत खात्रीशीर?
एकदम घरच्यासारखी.
होय. काय लोकांना काय सांगचाल इथनं खरेदी करावी म्हणून?
हो, हे लोकांना सांगणार की इथनं खरेदी करा म्हणून. एक नंबर काम आहे.
बघा, एक नंबर. आणि दोघं नवरा बायको जोडीनं आलेले आहेत आणि इकडे पंप रिपेअरचं काम चालू आहे. सांगायचं एवढं की कस्टमरला काय विचारलं की मालक भले काही सांगणार, परंतु कस्टमर हा म्हणजे म्हणतो ना आपण देवाप्रमाणे असतो आणि ते नेमके टायमिंगला आले आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं की सर्व्हिस चांगली आहे. मित्रांनो, नक्की भेट द्या एकदा. एक कस्टमर आले होते, तोपर्यंत दुसरे पण कस्टमर आले, त्यांचं पण आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्ते.
कुठनं आलाय काय?
आम्ही चौधरवाडीतून आलोय.
चौधरवाडी कुठं गाव?
सरकवाडी शेजारी.
बर बर. आणि किती दिवसापासून काय आता काय रिपेअर करण्यासाठी आलाय किंवा?
आता बॅटरी पंप जरा चार्जिंग होत नाही, त्यासाठी आलेलो आहे आणि हा सर्व्हिसिंग करण्यासाठी घेऊन आलेलो आहे.
बर, किती दिवसात सर्व्हिसिंग करता काय?
सर्व्हिसिंग एक सरासरी 3 महिने, 2 महिने असं.
इथंच करताय का?
हा, इथंच करतोय.
आणि काय ह्यांचं दुकान काय सांगचाल की एक चांगली सर्व्हिस असते किंवा काय सांगचाल?
सर्व्हिस एक नंबर असते यांच्याकडे. आम्ही आता 4-5 वर्ष झालं, जसं त्यांचं आतमध्ये होतं तसं यांच्याकडे सर्व्हिसिंग करतो पंपाचं सर्व.
हा हा
शेतीचा अवजार पण चांगले मिळतात त्यांच्याकडे.
हा, तुम्ही सगळे खरेदी इथूनच करता?
हा, इथूनच करतो.
म्हणजे एक खात्रीशीर आणि विश्वास आपला माणूस असले.
हा.
बघा मित्रांनो, लोकांच्या प्रतिक्रिया म्हणजेच रिझल्ट असतो आणि तुम्ही असं तुम्हाला बोलायला लावलं म्हणून बोलत नाही ना मनाचं?
नाही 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 नाही.
हा हा बघा.